होय. कशी तर नेऊन पण त्याच्याकडून पैसे मागत बघा, आता ते देणार नाही. काय त्याला लई सवय होतं.
हम्म.
एकदा मागं पडलं की परत.
सानू, मोबाईल चार्जिंग झालं नाही रे.
अरे, लाईट गेली होती.
मनीषा दीदी, नेटवर्क नाही आहे.
त्या बेडवर झोपतो का?
आपला हा बेड असतो.
मी झोपतो नाही. अहो, मी अहो.
सद्गुरुदेव की जय हो मालिक.
माझा कलर त्याचा चांगला नाही.
Welcome दीदी, welcome, स्वागत है आपका लाइव में. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. लेण्याद्रीचा राजा ह्या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय मी प्रभाकर भाऊ. Welcome, सुस्वागतम. आणि लाईव्ह लाईक करा मित्रांनो आणि कमेंट सुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.
मी जाते आतमध्ये मग.
भरपूर जण आहे सीसी वरती, प्लीज खाली या आणि कमेंट करा.
टाकेल दोन तीन. काय नाही.
मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट करा
दोन दिवस झोपत होते चांगली बाहेर.
आणि लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. Welcome, सुस्वागतम आणि सहर्ष स्वागत. लाईव्हमध्ये दोन नंबरचा लाईक मिळालेला आहे, परंतु कुणाकडून मिळालेला आहे हे समजले नाही.
ते नको कधी घरी चांगलं.
लवकर चल, माझ्या गाडी लाव चार्जिंगला. फॅनला फक्त जास्त जाड पाणी.
आता वर वर लागू ना, खाली लागू.
दोन नंबरचं लाईक कोणाकडून मिळालं समजलं नाही, पण धन्यवाद.
खात्यावरती
आपण वेळात वेळ काढून सर्वजण लाईव्हवर आलेले आहात.
हा.
Welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत पुन्हा एकदा. पायनॅपलच्या ज्यूसला,
तिथं मच्छर चावतात.
फॅन लाव बारीक.
तिकडे हवा नाही लागत.
मस्त लागा मस्त येत नाही का?
सॉरी, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात आणि आपल्या लाईव्हला लाईक करणार नाही त्याला कंजूस म्हणतात. तर कंजूस नका राहू आणि लाई लाईक करून दिलदार बना सर्वांनी.
काय आलं दे पप्पाला दे, बाहेरच्या लाईट.
Welcome, सुस्वागतम आणि सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. कमेंट येत नाहीत मला.
आता काय लावतो? सकाळ लावता येईल ना तिकडे.
दोन नंबर लाईक डन मिळालेला आहे, खूप खूप धन्यवाद.
पंधराशे रुपये दादाचं काम करायचं दादाचं काम करायचं.
दादाचं काय काम?
दादा ते दादा घेऊन जायचे.
पुढं.
असं दोन मिनिट थांब जरा.
इथंच राहू दे, इथंच राहू दे. मग त्याच्या कोणी होईल का?
त्याचा काहीतरी फॉर्म भरायचा दादाचा फॉर्म.
मम्मी.
Welcome, सुस्वागतम आणि सर सहर्ष स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा लाईव्हमध्ये.
अगं दोन मिनिटं फक्त लाईव्ह आले परत.
कमेंट नाही आहे पुढे.
पोर आहे ना आता पंचवीस हजार भेटणार. नाही, फक्त आदिवासी पोरांना सिलेक्ट केलं, बाकी
मनीषा दीदी, कमेंट नहीं आ रही एक भी,
प्रॉब्लेम तुला काय माहिती का? फ्लॅटमध्ये रोजच्या रोज जाय.
कमेंट ही नहीं आ रही,
आता एक पोरं येत नाही दररोज, कधी कधी शिकावं त्याला भेटले पैसे, तो आदिवासी म्हणून. आता आपण ओबीसी म्हणून आपण भेटणार नाही.
आपण काय आदिवासी
एक हाय अकॅडमीची, मग त्याच्यामध्ये पण एस टी एस टी एक हाय काय का शिष्यवृत्ती, मग ते भारतीय सिमेंट ते भारतीय सिमेंट मध्ये कोण काम करत असलं तर ते पुरावा लागेल.
कमेंट नहीं आ रही है, कमेंट करो प्लीज.
आपण डुप्लिकेट पुरावा भेटणार नाही म्हणजे त्याच्यामध्ये
मला एक टाकून नाही नाही बाहेरच्या टाकून काय सांग ना, आपल्या नाही मच्छर.
पाच
नको ठेवू माझ्या पायाला दुखलं म्हणून.
कमेंट दिसत नाहीत कमेंट. शिवानी दीदी welcome, स्वागत है आपका लाइव में. बहुत बहुत शुक्रिया दीदी लाइव में जुड़ने के लिए.
मला
खाना हो गया क्या दीदी आपका?
दादाला फोन करून सांगतो तुला पॅन द्यायला.
काय
पॅन.
शिवानी दीदी खाना हो गया क्या? धन्यवाद जुड़ने के लिए. नितेश भाऊ welcome welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
जा जा जा.
आदरणीय वहिनी साहेब आपलं सुद्धा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. धन्यवाद, आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलेला आहात लाईव्ह मध्ये. लेण्याद्रीचा राजा ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून चालू असलेल्या लाईव्ह मध्ये आदरणीय वहिनी साहेब, आदरणीय नितेश भाऊ, आदरणीय शिवानी दिदी आणि आदरणीय मनीषा दिदी, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा प्रभाकर भाऊंकडून सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम.
तुला आणलं मी. मी घातली.
पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात आणि जो आपल्या लाईव्हला लाईक करणार नाही त्याला कंजूस म्हणतात.
ठीक आहे.
आदरणीय रवी भाऊचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आदरणीय रवी भाऊ welcome, सुस्वागतम आणि सहर्ष स्वागत.
हा इकडं थांबणार आहे आयफोन दोन.
आदरणीय नितेश भाऊ म्हणतात, एक मालिक लड़के का अपनी प्रेमिका के साथ मंदिर की सीढ़ियों पर चढ़ना घटना कितनी सुंदर है. जी हाँ, बहुत बढ़िया. आदरणीय शिवानी दीदी बोल रही है ज्वाइन करिए. आदरणीय वहिनी साहेबांच्या सपोर्टिंग कमेंट आणि रवी भाऊ म्हणतात वहिनी साहेब नमस्कार. नितेश भाऊ चार नंबर लाईक डन, धन्यवाद.
काय तो तुला लय बोललो होतो. दोन खिडकी सांगायची होती मी सांग.
नितेश दादा नमस्कार म्हणतायत.
हा महाराष्ट्र.
रवी भाऊ आदरणीय वहिनी साहेबांच्या सपोर्टिंग कमेंट, खूप खूप धन्यवाद. आदरणीय यशोदाताई सुद्धा लाईव्ह मध्ये आलेले आहेत, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत, welcome, स्वागतम. आणि खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट आहेत मित्रांनो, धन्यवाद.
फक्त आवाज कमी कर तू. एवढं उलटी नाही की काही नाही.
आवाज कमी कर सोनाल, ए सोनाल,
पण तो खाली ठेवून डबल ठेवून तरी ते टाकल.
ए तुझा मोबाईल ना याला लाईव्ह वरती लाव. सानू तुझं झालं झालं का रे? आदरणीय वहिनी साहेब जेवण झालं का? आदरणीय रवी भाऊ जेवण झालं का? नितेश भाऊ जेवण झालं का? यशोदाताई बोलतात वहिनी नमस्कार, जॉईन कर दीजिए.
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणायचं.
आदरणीय शिवानी दीदीला मी पिन वरती जॉईन केलेलं आहे, त्यांनाही जॉईन करा.
लाईट बंद कर, जाऊ तू.
नको बंद आहे, चालू कर चालू कर, दिसत नाही. आदरणीय शिवानी दिदी welcome, सुस्वागतम. आणि आदरणीय यशोदाताईंचे सपोर्टिंग कमेंट. आणि नितेश भाऊ म्हणतात यशोदाताई नमस्कार. रवी भाऊंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट. जसा ग्रुप डिलीट झालेला आहे तर समजत नाही कोणाची लाईव्ह कधी असते, कोणाची लाईव्ह कधी असते. रवी भाऊची लाईव्ह कधी असते, नितेश भाऊची लाईव्ह कधी असते, काहीच समजत नाहीये. सगळ्यांना नमस्कार, ग्रुप मधल्या सगळ्या लोकांना नमस्कार बोलते. यशोदाताई, रवी भाऊ, शिवानी ताईंना जॉईन करा, ते रिटर्न करतील तुम्हाला. नितेश भाऊ पिन I D वरती जे आहेत ना त्यांना जॉईन करा सर्वांनी, रिटर्न करतील. थांबा मी तुम्हाला सगळ्यांना ब्ल्यू देतो, थांबा ब्ल्यू देतो सर्वांना, थांबा एक मिनिट. Monitor standard monitor. यशोदाताई तुम्हाला पण ब्ल्यू देतो, जॉईन करा पटापट पटापट. नितेश भाऊ ब्ल्यू घ्या, जॉईन करा एकमेकांना. आदरणीय बहिणी साहेब कुठे गेले? ब्ल्यू दिलेला आहे बघा सर्वांना, सर्वांना ब्ल्यू दिलेला आहे, एकमेकांना जॉईन करा. बाजीराव दादा कुठे आहात? बाजीराव दादा कुठे आलेले आहेत? रवी भाऊ, नितेश भाऊ, बाजीराव दादा कुठे आलेले आहेत? मी आपला माणूस रवी सर्वांचं स्वागत करीत आहे आपल्या मोठे बंधू प्रभाकर भाऊंच्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्रभा प्रभाकर भाऊंच्या बी एम दादा आलेले आहेत. बी एम दादा आमचे मित्र आदरणीय बी एम दादा, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत.
महादेव भाऊ, झालं का जेवण? नमस्कार मंडळी. कुठे महादेव भाऊचं I D? मला तर मला तर दिसलीच नाही अजून. नितेश भाऊ, महादेव भाऊंची I D तुम्हाला कुठं दिसलीत? मला तर दिसली नाही. हा, आता आली, आता आली. शेतकरी जोडी नाही, त्यांची I D आहे ना ही. शेतकरी जोडी नितेश भाऊचीच I D आहे. महादेव दादा कुठे मग? भैया, हमको अपनी भाषा नहीं समझ आ रही. हाँ, ही मराठी में बोल रहे हैं ना हम. शिवानी दीदी, हाय. यशोदा जी, यशोदा ताई, लखनऊ की शिवानी दीदी को ज्वाइन करो आप, वो रिटर्न दे देंगे आपको. सब्सक्राइब करो, एक दूसरे को ज्वाइन करते रहो. आदरणीय ताई साहेब म्हणतात, दहा मिनिटात साहेब घरी येतील भाऊ. दहा मिनिटामध्ये? हा, अजून आले नाही का? बापरे. आदरणीय यशोदाताई म्हणतात, जिंदगी में हमें रुलाया लेकिन संवारने अपने नहीं गैर ज्यादा थे. संवारने अपने नहीं गैर ही ज्यादा थे. वा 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 वा. आणि आले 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 आमचे जीवाचे जिवलग मित्र आदरणीय कैलास भाऊ, अर्थात आदित्य व्हिटामिन दादा आपल्या लाईव्हला आलेले आहेत. धन्यवाद, सहर्ष स्वागत. जळगाव जिल्ह्याची एक बुलंद तोफ आणि चोपडा शहराचे एक गौरवशाली व्यक्तिमत्व, हजारो चाहत्यांच्या मनामध्ये आदराचं स्थान असलेले मोठे युट्यूबर आदरणीय कैलास भाऊ, welcome, सुस्वागतम आणि सहर्ष स्वागत सर्वांचं लाईव्हमध्ये. वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट आहेत. हटा दीजिए पिन, कोई नहीं करेगा. लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. रहने दीजिए. लगता है हम पसंद नहीं है. सभी के पास ब्लू दे दिया है. अगर किसी को ज्वाइन करना है तो पिन आईडी को ज्वाइन करो. अगर आपस में किसी को ज्वाइन करना है तो ज्वाइन करो. सबकी सबकी मर्जी. Welcome welcome, सुस्वागतम.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा धन्यवाद. हे परमपिता परमात्मा, हा बाळूमामाच्या शं बाळूमामा शंभूचा अवतार. धन्यवाद. आदरणीय कैलास आहेत ब्ल्यू द्यायचे, त्यांना पण ब्ल्यू देतो. हा, आता कसं सगळे कैलास नाही म्हणजे कसं चांगलं. कैलास भावांना पण देऊन टाकला ब्ल्यू. नमो स्वामी राया दत्त अवतारा. नमस्कार सर्वांचं मित्रांनो, लाईव्ह मध्ये लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. दादा माझी पहिलीच कमेंट सोडली आपण. सोडली नाही, ते हाईड झाल्या गेल्या वरती एकदम, त्याच्यामुळं. आदरणीय राज लाईव्ह मध्ये आदरणीय राजेश भाऊ welcome, सुस्वागतम आणि सहर्ष स्वागत लाईव्ह मध्ये. Welcome, welcome, welcome. आदरणीय राजेश भाऊंकडून लाईक डन, धन्यवाद. आणि आदरणीय यशोदाताई म्हणतात नमस्कार आदित्य दादा नमस्कार. शिवानी दीदी हसरी आहे. आदरणीय राजेश भाऊ ससाने, आदरणीय राजेश भाऊ ससाने साहेब म्हणजेच आमचे लाडके आदरणीय राजेश दादा, मनपूर्वक नमस्कार आपल्याला. रवी भाऊंच्या सपोर्टिंग कमेंट, यशोदाताईंच्या सपोर्टिंग कमेंट. दादांना लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट कमेंट करा. आदरणीय यशोदाताई बोलतायत. रवी भाऊंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट. यशोदाताई मनपूर्वक नमस्कार आपल्याला, कैलास भाऊ म्हणतायत. गुल खिले गुलशन खिले खिले गुलदस्ते, गुल खिले गुलशन खिले खिले गुलदस्ते, मेरी लाइव में आने वाले मेरी सभी दोस्त को, सभी दोस्तों को मेरा प्यार भरा नमस्ते, welcome, स्वागत है लाइव में. बहुत बहुत शुक्रिया आप सभी का दोस्तों.
जो आप सभी लोग मेरे लाइव में जुड़े हो, सपोर्ट करने के लिए बहुत अच्छा लगा हमें भी. सद्गुरुदेव की जय. आणि थांबा, कमेंट वरती गेलेली आहे कैलास भाऊंची. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस स्वतःमध्ये एक विश्वविद्यापीठ, जुन्नर शहराची शान, पुणे शहराचा सन्मान, लेण्याद्रीचा राजा, महागणपतीचे विशेष आशीर्वाद प्राप्त. दुसऱ्यांना मदत करणे हाच माणुसकीचा खरा धर्म आहे, आदरणीय यशोदाताई म्हणतायत. राजेश भाऊ म्हणतात, आदरणीय कैलास भाऊ माळी साहेब नमस्कार हो. आणि कैलास भाऊ म्हणतात, आदरणीय प्रभाकर दादा मनपूर्वक नमस्कार आपल्याला. स्वीकार केलेला आहे, स्वीकार केलेला आहे. आदरणीय राजेंद्र काळे साहेब म्हणजे आमचे लाडके आदरणीय राजेश दादा, मनपूर्वक नमस्कार आपल्याला. आदरणीय यशोदाताई म्हणतात, दादामध्ये सगळे गुण आहेत. देवदादा लाईव्ह मध्ये आलेले आहेत, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत, welcome. थांबा, राजेश भाऊंना मी ब्ल्यू दिला नाही, सॉरी, त्यांनाही ब्ल्यू देतो. ओके, हां दिला आहे. आदरणीय राजेश भाऊ आपल्याला ब्ल्यू दिला आहे. मी सगळ्यांना ब्ल्यू देऊन टाकतो. देव माणूस दादा आपल्याला welcome. सुना तुझ्या मोबाईलवर लाईव्ह लाव. आदरणीय यशोदाताई मनपूर्वक नमस्कार म्हणतायत कैलास भाऊ. आणि आदरणीय वहिनीसाहेब म्हणतात, कैलास भाऊ नमस्ते. यशोदाताई म्हणतात, कैलास दादा नमस्ते. स्वातीताई नमस्कार. आदित्य भाऊ म्हणतात, भारतीय संविधान निर्माते दादा आपल्या लाईव्हमध्ये आलेले आहेत, त्यांच्याकडून आपल्या लाईव्हला लाईक मिळालेला आहे, खूप खूप धन्यवाद. शेतकरी जोडी नमस्कार म्हणतायत कैलास भाऊ. शेतकरी जोडी निते नितेश भाऊ आहेत, नितेश भाऊ वाघ, नितेश भाऊ वाघ. हो हो हो. यशोदाताई नमस्कार म्हणतायत कैलास भाऊ.
क्या लाया था क्या लेके जाएगा, दोस्तों के लिए दिल में जगह बना के जाएगा. बापरे, खूप छान, खूप छान, एक नंबर, एक नंबर. क्या लाया था क्या लेके जाएगा, दोस्ती के दिल में, दोस्तों के दिल में जगह बना के जाएगा. वाह, छान. हम दिल दे चुके सनम, अभी आप दिल दो. दीदी नमस्ते, नमस्ते. हम सब भारतीय है दादा आपल्या लाईव्हला आलेले आहेत, त्यांनी लाईक केलं, धन्यवाद. नितेश भाऊ म्हणतात, काका आपला ग्रुप ओरल्या ओरल्यामुळे कोणत्या आणि ग्रुपमध्ये अशीच माणसं घ्यायची नितेश भाऊ. फक्त दिवसभरामध्ये चोवीस घंट्यामध्ये एकच तास लाईव्ह घेणारा माणूस ग्रुपमध्ये असावा. अं, तीन तीन चार चार वेळा लाईव्ह घेणाऱ्या माणसाला शक्यतो टाळायचं लाईव्ह घेण्यामध्ये घेण्या घेण्यासाठी, आपलं लाय ग्रुपमध्ये घेण्यासाठी. कारण काय ते तीन तीन चार चार वेळा जर लाईव्ह जर घेतली तर मग बाकीच्या माणसांना टाईम भेटत नाही आहे काही. आदरणीय सोनालीताई नमस्कार, नमस्कार, welcome, सुस्वागतम. भारतीय दादाकडून लाईक मिळाले, धन्यवाद. माझा नाद करू नका दादाकडून लाईक मिळाले, धन्यवाद. आणि स्वागत आहे दादा, आपलं स्वागत आहे. आदरणीय सोनालीताई म्हणतात नमस्कार दादा. शेतकरी जोडदार नमस्कार सोनालीताई म्हणतात. सोनालीताई तुम्हाला ब्ल्यू देतो, थांबा, नंतर सगळे ब्ल्यू काढून घ्यावं लागते, कारण मग कमेंट जात नाहीत ना. मग कमेंट आहे ना, कमेंट कमेंट जात नाहीत मग रील्सवरती टाकायचे म्हणलं तर. आदरणीय साहेब, प्रवीण भाऊंना लाईव्हची लिंक शेअर करा ना प्लीज. प्रवीण भाऊला मी लाईव्ह आज कोणाला शेअर नाही केलेली, तरी सर्वजण न विसरता आलेले आहेत, धन्यवाद. हे जास्त वेळ घेणार नव्हतो लाईव्ह, फक्त दहा मिनिटे घेणार होतो. जिंदगी में अपना कुछ नहीं होता, भगवान का दिया हुआ सब कुछ है, लेकिन किसी के पास नहीं होता.